Satara Lok Sabha मतदारसंघामध्ये उद्या दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. या कारणास्तव तहसीलदार महाबळेश्वर यांच्या आदेशानुसार उद्या असणारा तापोळा आणि महाबळेश्वरचा आठवडा बाजार हा पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे आणि या शासनाच्या नियमांचं पालन सर्व अ, व्यापारी अ, वर्ग अ, यांनी करायचं आहे असं देखील या आदेशामध्ये अ, म्हटलेलं आहे. एकूणच शासनाच्या वतीनं उद्या शंभर टक्के मतदान होण्यासाठी सर्व जागृत जनतेनं आपलं योगदान द्यावं, सहकार्य करावं अशी देखील या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं विनंती आहे. आपण आहोत तापोळा मुख्य बाजारपेठेमध्ये. उद्या आठवडा बाजार बंद असल्यामुळे आज काही प्रमाणात या ठिकाणी बाजारपेठेमध्ये मागच्या बाजूला बघू शकतो की या ठिकाणी गर्दी चालू आहे. तर उद्या पूर्णपणे आठवडा बाजार जो आहे तापोळा आणि महाबळेश्वर हा बंद राहील, याची सर्व जनतेने खबरदारी घ्यावी. कॅमेरामन राहुल भोसलेसह नितीन गायकवाड, D P M news, Tapola.